येलो आलो बघ. असं खडखडायचं आपण.
ना.
व्हाईट व्हाईट मध्ये झालं. हा व्हाईट थोडा व्हाईट.
वाईट ठेवलं, वाईट ठेवायला
व्हाईट तिकडे त्रिशूल मारतो पुढे त्या साईडला उतरू. नको नको, काय नको, काय नको, बसू पाहिजे.
बसा बसा बिंदास. तसं मारायला बिरायला नाही येणार काय.
हा, बरं वाटलं, बरं वाटलं लगेच.
बरं वाटलं का आता?
अहो सकाळ रात्रीपासून पळतोय आम्ही.
किती बैलांच्या केल्या?
आता 14 बैल झाले रात्रीपासून.
सकाळीपासून, रात्रीपासून 14 झाले.
हो, कारण एक आमच्याकडचे अँटिक बैल आहे सगळे.
ए प्रेम, प्रेम इकडं.
हा ना.
एकदम अँटिक म्हणजे असं ना, हात पण लावून देत नाही.
हा लाव.
कुठं कुठं केल्या? बदलापूरमध्येच सर्व?
काय रे?
नाही नाही, कांबा
कांब्याचा शंभू,
शंभू केले 2. त्याच्यानंतर
सर्व लावून घे, रंगून पण जाणार नाही.
आमच्या इकडे चिंचपाडा,
चिंचपाडा कल्याण.
चिंचपाडा 2, पिसवली 3, पिसवली 3 झाल्यावर मुकुंद ढोंबरे 3, परत दिनेश ठाकरे पाली 1, चिंचवली 1.
हां हां, कोणी? हम्म. लक्ष.
नाही, लक्षातच होतं पण दुसराच आला मध्ये, लक्ष राहिला आपला सुंदर सुंदर, बराबर बराबर बराबर.
सुंदर. अरुणचा.
हा तो आला, कारण आमचं लक्षालाच करायचं होतं, बिचारा नाराज झाला मग.
हा ना.
हा ना यार, माझा मित्र आहे तो, मित्र आहे माझा तो अक्षय.
ते काय तुमची मग गडबड राहील ना शेवटी. हा ना.
लय चांगली पोरं आहे दोघे भाऊ भाऊ,
बरे कोण नको येऊन दे इथे.
अजय अक्षय.
अजय अक्षय. हा, त्यांचंच माझ्याकडं राहिलं काम या वर्षी. आणि मग मग गेलो सचिन सरनोबत दावडी,
ये.
दावडी.
दावडी झालं की मग गेलो, नाही दावडी झालं की मग 2 बैल होती तिथं दावडीला, ते संपलं की इकडे झालो. मग तिथून घरी गेलो, एवढी झोप आलेली, म्हणलं कॅन्सल करावं.
म्हणजे भरपूर धावपळ केली आज.
हा म्हणलं तर नाही जायचं, पण नंतर म्हणलं यार आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे, बोलवले आपण जायला पाहिजे.
तेच ना.
म्हणजे यार खोटारडे येते. <laughs>
किती टाइम लागतो एक बैल असं पेंटिंग?
एक बैलाला 1 तास लागतोच लागतो.
लागतोच ना.
आणि त्या जाणं येण्यामध्ये आमचा लय टाइमपास झाला, इकडे पळ तिकडे पळ ट्रॅव्हलिंगमध्ये. आता इकडे यायला पण आम्हाला 1 तास लागला पाहिजे. ओके,
भाव्या सोड त्याला.
मस्त वाटायला लागला जरासा.
इथं काय करायचं आता?
हा, जय श्रीराम लिहिलं ना, रामाचा फोटो काढणार आहे मी आता.
श्रीराम. जय श्रीराम. रामाचा फोटो.
बाळा व्हाईट दे मला बाबा, व्हाईट दे ना राजा.
त्या इथून जा, त्या इथून जोरात राहा.
वर मागच.
भरपूर जण आता विचारत होते की मथुरच्या इकडे का नाही गेला, तर सकाळी मी गेलो होतो, शुभम पाटीलला भेटलो.
हा हा.
राहुल दादांचा कोणतरी आजारी आहे, त्याच्यामुळं मथुरचा जो बैल पोळा आहे तो साधारणपणे साजरा होणार आहे. त्याच्यामुळं मी मग आता बदलापूरमध्ये आलो. आता बदलापूरमध्ये सकाळीपासून मी प्रथमेश दादा भगत यांच्याकडे गेलो, त्याच्यानंतर वैभव शेठ मुठे आगराली यांच्याकडे गेलो आणि तिथून आता मी आता आंबेशिवला आपले कुणाल ड्रायव्हर असतील यांच्या AC वाल्या गोट्या म्हणजे रुबाबच्या गोट्यावर आलेला आहे. आता इथं यांची जी मिरवणूक आहे ती सुद्धा मी शूट करणार आहे. त्यानंतर आपण संध्याकाळी बघूया, जर वेळ भेटली तर नक्कीच गोट्यावर जाऊन मथुर पण दाखवतो तुम्हाला. आणि दादा बघा कसं किती सुंदर अशी पेंटिंग करतात. आता इथं श्रीरामाचं आता आकृती पण निघणार आहे आपल्या देवाची. सकाळीपासून आता दादानी हा 14वा ना दादा, कितवा बैल झाला?
15, 16, 17, 18.
18वा बैल. आता 18व्या बैलाला सजावटीचं काम चालू आहे
18. कालपासून, कालपासून,
कालपासून, म्हणजे अजून 24 तास न झाले, 24 तासाच्या आतमध्ये म्हणजे 18वा बैल सजवायला घेतलाय.
काल. बरोबर. बरोबर. मग लाईट मारायला
त्या साईडला मारा ना तुम्ही. त्या साईडला अपूर्व गाड्या मी मारतो मग तुम्ही. त्या साईड.
हो बघूया, मला संध्याकाळी जर वेळ मिळाली तर नक्की मी मथुरच्या गोट्यावर पण जाऊन तुम्हाला मथुर दाखवेन.
येऊ का? मी येऊ का?
कारण मी सकाळी गेलो होतो 8:30 वाजता, शुभम मला त्यांच्या गावातच भेटला. मग त्यांनी मला सांगितलं असं असं झालंय, त्याच्यामुळे मी मग पाठीमागं फिरून आलो. मग इकडं बदलापूरमधली या वर्षी बैल दाखवतो मी.
माझ्याकडे पाहतो का?
चालेल.
आमचा तो बैल चुकला ना, लय वाईट वाटलं.
कुठला? लक्ष, छोटा लक्ष चिंचवलीचा.
छोटा लक्ष, छोटा लक्ष. चिंचोलीचं लय वाईट वाटलं. म्हणजे त्या दादाचं तोंड एवढं बारीक झालं होतं, कारण मी माझा फोन स्विच ऑफ केला.
हा ना.
हा, अक्षय दादा माझा खास मित्र आहे. अक्षय आणि अजय भंडारी दोघे जण.
किती वर्षापासून तुम्ही करता?
हे मी 25 वर्षापासून माझा पेंटिंगचा व्यवसाय, चित्रकारिता.
हा
हा, मी बऱ्याचपैकी क्षेत्रात काम करतो. बैल रंगवणेच नाही नुसतं, मूर्त्या बनवणे, पेंटिंग, पोर्ट्रेट बनवणे, मेटल वर्क, फायबर वर्क सगळं करतो.
बरोबर आहे. पण जास्तीत जास्त मागणी मला वाटतं बैलगाडा मालकांकडून असेल तुम्हाला.
भरपूर भरपूर. जयेश पाटील, सोन्या बैल, तू दर महिन्याला मी बैल रंगवतो.
हा हा ना.
हो, कुठे ते बैल जिथं असेल तिथं मी जातो रंगवायला. त्याला खूप मागणी आहे, खूप मागणी त्या बैलाला.
हा ना.
बैल देखणा बैल आहे सगळ्यात. हा, सगळ्यात देखणा आणि सुंदर बैल आहे.
सगळ्यात देखना.
हो दादा, तसंच उभे राहा.
मथुरला नाही कधी रंगवलं का?
मथुरला दोन वेळा, दोन बऱ्याच वेळा रंगवलाय.
मथुरला पण ना?
हा, मथुरला पण रंगवलाय. पण मथुर आहे ना
अग्रेसिव्ह.
अग्रेसिव्ह आहे, खूप अग्रेसिव्ह आहे.
खूप अग्रेसिव्ह आहे.
हा, एकदम जबरदस्त.
आता मथुरचे काही चाहते जुडले तिथे लाईव्हवर कमेंट करतात, त्यांच्यासाठी प्रश्न घेतला मथुरला रंगवलंय का नाही?
अच्छा, हा. पण त्याच्यावर पण मी शंकराचे वगैरे फोटो काढले ना मथुर.
काढलेत ना?
हो, जबरदस्त आहे मथुर पण, छान आहे. मजा येते करायला, पण भीती वाटायला वाटते, <laughs> जाम भीती वाटते.
<laughs> अग्रेसिव्ह आहे थोडं.
लांबून काम करतो त्याच्यावर. जाऊ का तिकडे?
इकडे यायला नाही.
बाबू या पाऊस बघ.
बघा, वारंवार तेच क्वेश्चन विचारले जातात, मथुरकडे का नाही गेला भाऊ? तर आता मी आधी लाईव्हमध्ये सांगितलं आहे, ज्यांनी कोणी आधी लाईव्ह नसेल बघितलं त्यांनी बघा. मथुरकडे मी जाऊन आलो आहे, थोडासा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं मथुरला दाखवलं नाही. नक्कीच बघूया, जर झालं संध्याकाळी तर मी जाईन गोट्यावर आणि मथुरला पण दाखवेन.
आपण सारखं करतोय.
दुसरा का पाणी आला, पाणी आला काय?
काल नाही, काल
आणि आता वरच्या
बाबू, तो हे हे घे ना त्रिशूळ, हेल्मेट
झालं ना ते बाबू खाली या. अजून कोणाला रंगवलं?
वासरू आयकॉनिक बाईक पाऊस आला.
आयकॉनिक.
ते त्रिशूळ घे ना येलो.
हो, 100% मुलाखत पण घेण्याचा प्रयत्न करेन. ये तू इकडे. आणि आता हे दादा समोर रंगवतात ना, यांनी मथुरला सुद्धा 2-3 वेळा रंगवलं आहे आणि चांगले चांगले म्हणजे मथुरच्या अंगावर चित्र काढलेले आहेत.
हळदीला पण रंगवलं आहे मथुरला.
हल्दीला पण ना?
हळदीला देतात ना नवरीला.
हा हा, हल्दीला बोलवतात ना त्याला.
हळदीला परत शंकर महाशिवरात्रीला, परत मानकोलीला एकदा मथुरला आमंत्रण होतं तेव्हा रंगवलेलं.
हा,
बऱ्याच वेळा करतो मथुरला. त्याचं नाव काय काय म्हणतात ना, हरण?
रुबाब,
हा, रुबाब. काय रुबाब घ्यायचं? मिस्टर रुबाब.
फक्त रुबाब.
हा, फक्त रुबाब.
नंबर दाखव त्यांचा.
हा.
पाऊस नाही आला पाहिजे.
बाहेर पाऊस पण पडतो, तुम्ही बघा, रात्री पण पाऊस खूप पडला आणि आता सुद्धा पडतोय.
बस
हा.
थोडंसं नाही इकडे
इकडे या साईडला तुम्हाला दाखवतो, AC चालूच आहे बघा. AC वाला गोटा या गोट्याची ओळख आहे.
मुझे भाई तेरे को देख रही है, सबका को देख रहा है. नीट ठेवलं ओम कसं जाणार आपण?
काय बेटा?
ओम.
हा.
कुठल्या कलर नाही तो? कुठल्या colour?
Pink Pink colour. Pink. ते काय असेल?
चला आता थोडक्यातच आपण रुबाब आणि त्यांच्या गावामध्ये जी सर्व बैलं आहेत ना त्यांची एक रॅली निघणार आहे, ती शूट करूया आणि तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जर मला जमलं तर मथुरकडे पण नक्की जाणार.
नाही नाही, मी काय केलं?
ज्यांना कोणाला माहिती नाही मी मथुरकडे का नाही गेलो तर त्यांनी लाईव्हला स्टार्टिंगला बघा, मी सांगितलं आहे. भेटू आता चला थोड्या टायमामध्ये.